पहा, आपण पाहणार आहोत स्वच्छता निरीक्षक पदासाठी महत्त्वाचा असणारा एक धडा, माध्यमे आणि संप्रेषण. त्याला काय म्हणतात? Media and communication. तर मीडिया अँड कम्युनिकेशन म्हणजे काय? तर माध्यम म्हणजे माहिती आणि ज्ञान प्रसारित करणारी साधने. मास मीडिया म्हणजे सुदर्शन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्रे, मासिके, जाहिराती यांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर प्रेक्षकापर्यंत पोहोचणे. संप्रेषकर्ते कोण असतात? तर ते असतात मित्रांनो ग्राहक. ग्राहक कोण असतात? तर ते माहिती व आकर्षण निर्माण करण्यासाठी असतात. कर्मचारी संस्थेच्या प्रगतीसंबंधी जाणून घेण्यासाठी, सामान्य जनता व पुरवठादार संस्थेची उत्पादने आणि सेवा समजण्यासाठी. मग या संप्रेषणाचे उद्देश काय असतात बरं? आपण उद्देश बघणार आहोत संप्रेषणाचे. उद्देशामध्ये माहिती देणे घेणे, लक्षण स्वारस्य निर्माण करणे, इच्छा निर्माण करणे, इतरांना पटवणे, अशा पद्धतीचे हे यांचे काय असतात? उद्देश असतात. हाच प्रसार प्रमोशनचा भाग असतो. कशाचा भाग असतो? हे प्रमोशनचा सुद्धा भाग असतो. ओके, पुढे पाहायचं जर गेलं तर आपल्याला पाहायचं माध्यमाचे प्रकार. माध्यमाचे प्रकार किती आहेत हे पाहू आपण. माध्यमांचे प्रकार किती आहेत तर त्याच्यामध्ये पहा, महत्त्वाचा आहे प्रिंट मीडिया माध्यम. प्रिंट मीडिया माध्यम, प्रिंट मीडिया माध्यममध्ये छापील माध्यमे. ओके, वर्तमानपत्रे दररोज किंवा साप्ताहिक प्रकाशित, उदाहरणार्थ लोकमत, सकाळ. मासिके, साप्ताहिक मासिक, उदाहरणार्थ क्रीडा, खाद्य, फॅशन मासिके. पुस्तके, विविध विषयावरील माहिती. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर खाली पहा, इथे आहे बॅनर, होर्डिंग, ब्रोशर, फायलर्स आणि जाहिरातीसाठी वापरली जाणारी साधने. आलं लक्षामध्ये? आता इलेक्ट्रॉनिक्स मीडिया म्हणजे काय? जे की आजच्या घडीला इलेक्ट्रॉनिक्स मीडिया अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये पाहायचं दृकश्राव्य माध्यमाचा प्रसार. ओके, त्याच्यानंतर TV, radio, cinema, video tapes, audio visual माध्यमे, अबाउट the line media, वृत्तपत्र, सिनेमा, रेडिओ, TV. त्याच्यानंतर बिलो लाईन, पोस्टर्स, फ्लायर्स, प्रदर्शन इत्यादी. ओके, पुढे बघायचं मास मीडिया म्हणजे काय? मास मीडिया म्हणजे जनतेपर्यंत पोहोचणारे तंत्रज्ञान. मास मीडिया म्हणजे काय? तर जनतेपर्यंत पोहोचणारे तंत्रज्ञान, मोठ्या प्रेक्षकासोबत प्रभावी संवाद साधणे. आलं का लक्षामध्ये? त्याच्यामध्ये प्रचार माध्यमातील काही उदाहरणे आहेत. म्हणजे कशा पद्धतीने प्रसार केला जातो. भित्तिचित्रे आहेत, हे भित्तिचित्रे आहेत, पोस्टर आहेत, होर्डिंग्ज आहेत, विंडो डिस्प्ले, लॅम्प, पोस्टरवरील जाहिराती, आकाशलेखन, बोटीवरील बॅनर, प्रदर्शने, व्यापार मेळे, डायरेक्ट मेल्स. म्हणजे अशा पद्धतीचे बरेच माध्यमे याच्या ठिकाणी आहेत. कम्युनिकेशन गॅप काय असतो? कम्युनिकेशन गॅपमध्ये जर पाहायचं जर गेलं मित्रांनो, तर कम्युनिकेशन गॅप जे आहे ते भीतीचा अनुभव, भीतीचा अनुभव म्हणजे उत्तराधिकाऱ्याशी बोलण्याची भीती, शंका, माहिती शेअर करावी याविषयी अनिश्चितता आणि चुकीची वृत्ती, देहबोली, गैरसमज निर्माण होण्याची शक्यता.
पुढे अयोग्य चॅनल, वेळ, संवादाची वेळ किंवा माध्यम आयोग ठरवणे. संप्रेषणाची संस्कृती काय आहे? संप्रेषणाच्या संस्कृतीमध्ये ना आपल्याला हा धडा जरा किचकट वाचकट जरी वाटत असेल तरी प्रश्नाच्या स्वरूपानुसार महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्याला ते करावाच लागतो. कोणताही धडा टाळता येत नाही, म्हणून आपण आपल्या सेशनमध्ये सुरुवातीचाच हा धडा घेतला आहे. तर संस्था किंवा गटाची मूल्य, संस्था किंवा गटाची जी मूल्य आहेत ती, त्याच्यानंतर विविध पार्श्वभूमी असलेल्या लोकांमध्ये गैरसमज होऊ शकतो. समजून घेतल्यास संवादप्रेमी वातावरण दिल्यास कर्मचारी जोडले जातात. खाली माध्यमे संप्रेषण. तर मीडिया म्हणजे काय? तर मीडिया म्हणजे माहिती आणि ज्ञान देणारे साधन. मीडिया म्हणजे काय? माहिती आणि ज्ञान देणारे साधन. खालीपैकी कोणते मास मीडियामध्ये मोडते? तर मास मीडियामध्ये कोण मोडते? TV. Above the line मीडियामध्ये कोणते माध्यम येते? तर अबाव the media लाईनमध्ये TV येतो. संप्रेषणाची प्राथमिक उद्दिष्टे कोणती आहेत? संप्रेषणाची म्हणजे प्राथमिक उद्दिष्टे सूचना देणे, स्वारस्य निर्माण करणे. ओके. पुढे प्रिंट मीडियामध्ये खालीपैकी काय येते? प्रिंट मीडियामध्ये मासिके येतात. माध्यम आणि संप्रेषणाचा उपयोग कशासाठी केला जातो? माध्यम आणि संप्रेषणाचा उद्देश माहिती प्रसारित करण्यासाठी केला जातो. बिलो इन the line माध्यमात काय समाविष्ट असतो? तर ते असते पोस्टर्स. रेडिओ कोणत्या प्रकारचे माध्यम आहे? रेडिओ हे इलेक्ट्रॉनिक्स प्रकारचे माध्यम आहे. फ्लायर्स म्हणजे काय? तर फ्लायर्स म्हणजे प्रिंट स्वरूपातील माहितीपत्रक. आणि त्याच्यानंतर संप्रेषण गॅप वाढवण्याचे एक महत्त्वाचे कारण कोणते? तर वेळेवर संवाद न होणे. पुढे होर्डिंग्ज म्हणजे काय? होर्डिंग म्हणजे मोठ्या आकारातील जाहिरातीचा फलक. खालीपैकी कोणते मुद्रित माध्यम नाही? तर फेसबुक हे मुद्रित माध्यम नाही. मासिके, वर्तमानपत्रे आणि पुस्तक हे आहेत. माध्यमांचे प्रमुख कार्य काय आहे? माध्यमांचे प्रमुख कार्य आहेत मनोरंजन आणि माहिती देणे. दृकश्राव्य माहिती माध्यम म्हणजे काय? तर एकता आणि पाहता येणे. आलं का लक्षामध्ये? पुढे मास मीडियाचा उद्देश काय आहे? मास मीडियाचा उद्देश आहे मोठ्या प्रमाणात लोकांशी संवाद साधणे. पुढे ब्रोशर म्हणजे काय? तर ब्रोशर म्हणजे संस्थेबद्दल माहिती असलेली पुस्तिका. ब्रोशर म्हणजे काय? IMP आहे याला. मी IMP करतो याला, ब्रोशरला, लक्षामध्ये घ्या. एक मिनिट. संस्थेबद्दल माहिती असलेली पुस्तिका. ओके, IMP परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. पहा, हे जो धडा आहे ना, MSBVT अंतर्गत स्वच्छता निरीक्षक जे यांच्या मुख्य परीक्षेला सुद्धा प्रश्न कामाला देतो, हे मुद्दे कामाला देतात. आणि स्वच्छता निरीक्षक, आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक आणि मलेरिया इन्स्पेक्टर रेल्वे याला सुद्धा हे प्रश्न काम येऊ शकतात. खालीपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे उदाहरण आहे? TV electronics मीडियाचे उदाहरण आहे. व्हिज्युअल मीडिया म्हणजे काय? तर व्हिज्युअल मीडिया म्हणजे फक्त हाताळता येणारे आणि बघता येणारे. कम्युनिकेशन गॅपची एक प्रमुख कारणे म्हणजे सूचना वेळेवर न मिळणे. संप्रेषण संस्कृतीमध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? मूल्य, रीतिरिवाज आणि वर्तन. अबाव the line माध्यमाचे उदाहरण नाही. फ्लायर्स हे माध्यमाचं उदाहरण नाही आहे. आकाशलेखन म्हणजे काय? तर आकाशलेखन म्हणजे विमानातून हवेत मजकूर लिहिणे. आकाशलेखन म्हणजे काय? विमानातून हवेत मजकूर लिहिणे. होर्डिंग्स कशासाठी वापरले जातात? तर होर्डिंग्स हे जाहिरातीसाठी वापरले जातात. ॲडिओ व्हिज्युअल माध्यमाचे उदाहरण कोणते? तर ॲडिओ व्हिज्युअल माध्यमाचे उदाहरण आहे TV. पुढे संदेश पोहोचवण्यासाठी योग्य माध्यम चॅनल वापरणे का गरजेचं आहे? तर संदेशाचा परिणाम होत असतो. कोणते माध्यम बिलो इन the line आहे? प्रदर्शन. कम्युनिकेशन या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? ते आहे माहितीचा देवाणघेवाण. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला आपण IMP करणार आहोत. नक्कीच आपण 75 धडे या ठिकाणी आपण आपल्या या चॅनलवर मोफतमध्ये घेणार आहोत. 75 धडे, याच्यापेक्षाही 75 प्लसही होऊ शकतात, पण 75चं डन आहे. आलं का लक्षामध्ये? सर्वांनी या योग्य संधीचा मुफ्त लाभ घ्या. मीडियामुळे काय साध्य होते? समाजाची प्रगती. मुद्रित माध्यम कोणत्या कालखंडात सर्वात महत्त्वाची होती? मुद्रित माध्यम कोणत्या कालखंडात सर्वात महत्त्वाची होती? तर ती होती IMP आहे. मी ज्याला IMP आहे त्याला असा गॅप देतो. 90च्या दशकामध्ये अत्यंत महत्त्वाची होती. आलं का लक्षामध्ये? फेसबुक कोणत्या प्रकारचे माध्यम आहे? सोशल मीडिया माध्यम आहे, सांगायची गरज नाही, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. प्रभावी संप्रेषणाची आवश्यकता काय असते? योग्य आणि स्पष्ट, योग्य माध्यम व स्पष्टता. रेडिओ ही कोणत्या माध्यमाची श्रेणी आहे? रेडिओ ही इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाची श्रेणी आहे. कम्युनिकेशन गॅपची सगळ्यात मोठी किंमत कोण भरतो? कम्युनिकेशन गॅपची सगळ्यात मोठी किंमत संस्था भरते. बिलबोर्ड म्हणजे काय? तर बिलबोर्ड म्हणजे जाहिरातीचा फलक. संदेश देण्यासाठी कोणते घटक महत्त्वाचे असतात? संदेश देण्यासाठी मीडिया, संप्रेषणकर्ता आणि प्रेक्षक महत्त्वाचे असतात. संस्थेतील भीतीमुळे काय होते? संस्थेतील भीतीमुळे संवाद कमी होतो. संस्थेतील भीतीमुळे काय होतो? संवाद कमी होतो. खालीपैकी कोणते माध्यम वैयक्तिक नाही? ईमेल वैयक्तिक आहे, फोन वैयक्तिक आहे, पत्र वैयक्तिक आहे, फेसबुक पोस्ट ही कशी आहे? सार्वजनिक आहे. कशी आहे? सार्वजनिक.
पुढे प्रभावी जाहिरातींचे महत्त्वाचे तत्व कोणते? लक्षवेधणे आणि स्मरणात राहणे. संप्रेषणमध्ये कोडिंग म्हणजे काय? तर संप्रेषणमध्ये कोडिंग म्हणजे संदेशाला विशिष्ट रूप देणे. संप्रेषणामध्ये कोडिंग म्हणजे काय? संदेशाला विशिष्ट रूप देणे. लक्षामध्ये ठेवायचं, IMP आहे. पुढे माध्यम कोणासाठी असतात? माध्यम हे सामान्य जनतेसाठी असतात. कोणता घटक संवादात अडथळा ठरतो? वेळेवर माहिती न मिळणे. बॅनर म्हणजे काय? मोठे जाहिरातीचे फलक. जाहिरात ही कोणत्या प्रकारात मोडते? प्रचारामध्ये मोडते. सर्वात जुने माध्यम कोणते? वर्तमानपत्र. सर्वात जुने माध्यम कोणते? वर्तमानपत्र. एक लक्षामध्ये घ्या, IMP आहे हा मुद्दा. भारतामध्ये सर्वप्रथम the Bengal Gazette हे वृत्तपत्र जेम्स ऑगस्ट हिकी याने प्रकाशित केलं होतं. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे वर्तमानपत्राशी निगडीत. आलं का लक्षामध्ये? ओके. पुढे सांस्कृतिक अडथळा संप्रेषणात काय करतो? तर गैरसमज निर्माण करतो. कोणते माध्यम दृकश्राव्य नाही? ते म्हणजे मासिक. दृकश्राव्य म्हणजे दूरचे, रिमोट सेन्सिंगवाला. मीडिया या शब्दाची उत्पत्ती कुठून झाली? लॅटिन. जगाला लॅटिन भाषेनं खूप काही दिलेले आहे, त्याच्यामुळे लॅटिन हा ऑप्शनच माहीत जर नसेल तर अंदाजी मारायचं असेल तर लॅटिनच मारून टाकायचं. आलं का लक्षामध्ये? IMP आहे. डिजिटल मीडियामध्ये कोणता समाविष्ट आहे? E paper. TV कोणत्या प्रकारात मोडतो? इलेक्ट्रॉनिक्स. आणि प्रभावी संप्रेषणासाठी काय टळले पाहिजे? भीती आणि संकोच.